गोदावरी नदीला आलेल्या पहिल्याच पावसाच्या पाण्यामध्ये एक एकोणतीस वर्षीय युवक वाहून गेल्याची माहिती समोर येते. गंगापूर धरणातून गोदावरी नदीपात्रात सोडलेल्या पाण्यामुळे पाण्याचा अंदाज न आल्याने हा पर्यटक वाहून गेलाय. प्रशासनाकडून वेळोवेळी स्थानिक नागरिक, पर्यटकांना सतर्कतेच्या सूचना दिल्या जात असल्या तरी काही जण आपला जीव धोक्यात घालत असल्याची घटना समोर आली आहे. गोदावरी रामकुंड परिसरामध्ये हा पर्यटक वाहून गेल्याने प्रशासनाकडून आता वाहून गेलेल्या एकोणतीस वर्षीय युवकाचा शोध सुरू करण्यात आलाय. गंगापूर धरणामध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे आता पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. गोदाकाठच्या नागरिकांना सतर्कतेच्या सूचना दिल्या जात असल्या तरी पर्यटक मात्र आपला जीव धोक्यात घालताना दिसत आहे. एकोणतीस वर्षीय वाहून गेलेल्या युवकाचा आता शोध सुरू करण्यात आलाय. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.